नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय सुंदर गोष्ट, नारदांचे गर्वहरण. ही गोष्ट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वाचनाची आवड लागेल आणि वाचनाचा सराव होईल. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे नारदांचे गर्वहरण. नारद मुनी हे भगवान विष्णूंचे परमभक्त होते. नारायण नारायण असे भगवंतांचे नाव मुखाने घेत ते सर्वत्र संचार करायचे. श्री विष्णूंच्या नावाचे महात्म्य साऱ्यांना समजावून सांगायचे. श्री विष्णूंच्या भक्तीत तल्लीन व्हायचे. एकदा काय झाले, नारदांच्या मनात गर्व निर्माण झाला. त्यांना वाटू लागले, मीच श्री विष्णूंचा मोठा भक्त आहे. सर्व भक्तांमध्ये मीच सगळ्यात श्रेष्ठ भक्त आहे. मी भगवंतांचं नाव सतत घेत असतो, त्यामुळे भगवंतांचा सगळ्यात आवडता भक्तही मीच आहे. नारदांचा हा गर्व भगवान विष्णूंनी मनोमन ओळखला. त्यांनी नारद मुनींना बोलावले आणि त्यांना म्हणाले, नारदा, एक काम कर. तू आज कर्मपूर नावाच्या नगरात जा. तेथे माझा एक भक्तश्रेष्ठ राहतो. तो खरंच माझी भक्ती करतो का, त्याची माझ्यावर श्रद्धा आहे का, हे तू पाहून ये. देवाच्या सांगण्यावरून नारद मुनी कर्मपुरात गेले. तेथे त्यांना एक शेतकरी भेटला. तो शेतकरी भल्या पहाटे उठायचा, विष्णूचे एकदा नामस्मरण करायचा, मग नांगर घेऊन शेतावर जायचा. संपूर्ण दिवसभर शेतात काम करायचा. रात्री पुन्हा देवाचे स्मरण करून झोपी जायचा. नारद मुनींनी शेतकऱ्याचा हा दिनक्रम पाहिला आणि त्यांनी विचार केला, हा अशिक्षित गावंढळ शेतकरी भगवंताचा परमभक्त कसा असू शकेल? हा तर आपल्या संसारात आणि रोजच्या कामात बुडून गेला आहे. हा कसला भक्त? याच्यात भक्ताची काही लक्षणे तरी दिसतात का? नारद मुनी भगवान विष्णूकडे परत आले. त्यांनी कर्मपुरात पाहिलेल्या शेतकऱ्याच्या जीवनाचे वर्णन केले आणि म्हणाले, देवा, हा कसला तुमचा परमभक्त? तो भक्ती तरी करतो का तुमची? तो नुसता आपल्याच कामात मग्न असतो. माझ्यासारखं सतत नामस्मरण करीत नाही की पूजा अर्चा करीत नाही. भगवान विष्णू नारदांना म्हणाले, नारदा, तुला अजून एक काम सांगतो, ते करशील? हा तेलाने भरलेला दिवा तुझ्या हाताच्या ओंजळीत ठेवून या नगराला एक फेरी मारून ये. मात्र एक अट आहे, दिव्यातील तेल थोडेसुद्धा सांडता कामा नये. एवढेच ना, आत्ता येतो जाऊन. असे म्हणून नारद गावाभोवती एक परिक्रमा करून आले.
भगवान विष्णू म्हणाले, नारदा, तू तर माझा परमभक्त आहेस ना? मग मला सांग, नगरात परिक्रमा करताना तू माझे किती वेळा स्मरण केलेस? नारद म्हणाले, देवा, एकदाही नाही. अहो, माझ्या हातात तेलाने काठोकाठ भरलेला हा दिवा होता आणि थोडेसुद्धा तेल सांडू द्यायचे नव्हते, त्यामुळे माझे सगळे लक्ष त्यातच होते. भगवान विष्णू म्हणाले, बघ, या तेलाने भरलेल्या दिवाने तुझं एवढं लक्ष वेधून घेतलं की तू मला पूर्णपणे विसरलास. पण या संसाराच्या व्यापात गडलेला तो शेतकरी आपल्या कुटुंबासाठी दिवसभर कष्ट तर करतोच, पण दररोज नियमित 2 वेळा माझे स्मरण करायचे कधीच विसरत नाही. भगवंताचे हे बोलणे ऐकून नारद मुनी मनात वरमले. आपणच देवाचे श्रेष्ठ भक्त आहोत हा त्यांना झालेला गर्व क्षणात दूर झाला आणि नारद मुनी पुन्हा नारायण नारायण या नामस्मरणात तल्लीन झाले. या गोष्टीतून आपल्याला सुद्धा एक शिकवण मिळते, ती म्हणजे गर्वाचे घर खाली. कधीही कोणीही कोणत्याही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीसाठी गर्व करू नये. तर विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच वेगवेगळ्या आणि सुंदरशा गोष्टी ऐकायला आणि वाचायला मिळतील. धन्यवाद.